शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकारशी चर्चा करण्यासाठी आता बच्चू कडूंचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालंय. शेतकऱ्यांचा Saat Baara Kora करावा अशी मागणी बच्चू कडूंनी केली आहे आणि आज संध्याकाळी सात वाजता सह्याद्री अतिथीगृहावर शेतकरी आंदोलकांच्या मागण्यांबाबत एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. यावेळी फडणवीस प्रश्न मार्गी लावतील असा विश्वास कडूंनी व्यक्त केलाय. तर तोडगा न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. मुंबईतील बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे देखील उपस्थित असतील. तर आंदोलकांकडून बच्चू कडूंसह आठ जण उपस्थित असतील. तर बच्चू कडूंसह बैठकीला कोण कोण उपस्थित असतील पाहूयात एकदा ग्राफिकच्या माध्यमातून. Bacchu Kadu, Raju Shetti, Ajit Navale आणि Ravikant Tupkar हे शेतकरी नेते उपस्थित असणार आहेत. तसंच Mahadev Jankar, वामनराव चटप, राजन क्षीरसागर, रविकिरण पाटील हे देखील उपस्थित असतील.
आज आम्ही सकारात्मक आहे आणि मला वाटतं देवेंद्रजी शेतकऱ्यांचा, मजुरांचा आशीर्वाद घेईल. ते बिलकुल याच्याबाबत मागं पुढं पाहणार नाही. आ, मंदिरातल्या देवापेक्षा ही महत्त्वाचा आशीर्वाद आहे, तो त्यांना घ्यायचा असेल तर ते निश्चितच आज घोषणा करेल.
आज बैठक होणार आहे, मात्र जर समाधानकारक जर उत्तर नाही भेटलं तर पुढचा इशारा काय असेल?
आम्ही आंदोलन करू, आक्रमक होऊ, अधिक आक्रमक होऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.